नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा हा संदेश म्हणजे साक्षात स्वामी मुखातून आलेला प्रत्येक शब्द तुमच्या कानावर पडत आहे. स्वामी सांगतात की जीवनामध्ये कोणतेही कारण असेल, कुठलंही दुःख असेल, कितीही मोठं संकट असेल तर रागवू नकोस, चिडू नकोस, मोठ्याने बोलू नकोस, फक्त मन शांत ठेव, विचार कर आणि विचार करून निर्णय घे आणि निर्णय त्याची अंमलबजावणी कर. लक्षात ठेव, ह्या पृथ्वी तलावर फक्त तूच असा नाहीस की तुला त्रास होत आहे, फक्त तूच असा नाहीस की ज्याला सुख पाहिजे, मनशांती पाहिजे. विचार करा, ही एक गोष्ट विलक्षण शक्ती असून तुमचं भलं करण्याचं सामर्थ्य त्या शक्तीत आहे. ते म्हणजे तुमची विचार करण्याची शक्ती, जी प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात घेऊन येते. म्हणून विचार बदला, तुमचे नशीब बदलेल. आणि ज्या दिवशी तुमचं नशीब बदलायचं असेल त्या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या विचारावर ताबा मिळवायला हवा. ज्या व्यक्तीला स्वतःच्या मनावर नियंत्रण करता आले त्याच्यासाठी हे सर्व संपूर्ण जग आणि जगातील प्रत्येक गोष्ट त्याच्या मुठीत सामावू शकते. माझ्या मार्गावर चालत आहेस, पाऊल ठेवत आहेस तर विचार करून बघ, तुझे सर्व मार्ग खुले केले जातील. तुझ्या आयुष्यात प्रत्येक मार्ग खुला केला नाही तर मग सांग, माझ्यासाठी थोडासा वेळ, तुझ्या जीवनातील थोडासा क्षण खर्च करून तर बघ, तुझ्यासाठी आयुष्यात सुखाच्या क्षणाचं भांडार उघडलं जाईल. कुबेराचे भांडार उघडले नाही तरी सुद्धा माझ्याकडून तुझ्यासाठी येणारी धनाची पतपेढी कधीही कमी होणार नाही. फक्त विश्वास हा शब्दावर ठेव. तुमचा विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे कमेंट करा. माझ्यासाठी कटू वचने ऐकून घेऊन बघ, तुझ्यावर त्या कटू वचनातून, कटू शब्दातून माझ्या कृपेचा पाऊस पडेल. पुढचा व्यक्ती तुझ्यासाठी मनामध्ये वाईट विचार घेऊन फिरत आहे, एखाद्या कारणावरून तुला वाईट बोल सुनवत आहे, तरीही शांतपणे प्रतिउत्तर न करता ऐकून घे. तुझ्या आयुष्यातील सोन्याचे दिवस सुरू होतील.
संकट आलं तर माझ्यावर येऊन बघ. तुझ्यावर लक्ष मी नाही ठेवले तर मला सांग. माझी गोष्ट लोकांना सांगून तू तुला मौल्यवान समजू नकोस. तुला मौल्यवान मी बनवले आहे आणि नाही बनवले तरीसुद्धा माझ्यावर विश्वास ठेव, कारण तुझ्या जीवनात तुझ्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि ज्यामध्ये तुझे कल्याण दडलेले आहे त्याच गोष्टी मी तुला देत आहे. माझ्या चरित्राचे चिंतन करून बघ. ज्ञानाचे मोती तुझ्यात नाही भरले तर मग सांग मला, मी तुझा बनवला आहे, मग तू सुद्धा तुला माझा बनवून बघ. तुझं सर्व बंधन याच दिवसापासून मुक्त होईल. तुझी आणि माझी नात्याची अशी दोर तयार होईल ज्यामध्ये दोघांचा जीव सामावलेला असेल. माझ्यासाठी तुझ्या जीवनातील दुःख दूर करून ठेव. तुला कितीही त्रास असेल, कितीही वनवास असेल, कितीही दुःख असेल तर कधीही त्या वेळेला दोष देत बसू नकोस, कारण हा आपल्या प्रत्येकाचा आयुष्याचा आणि आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्माचा भाग आहे हे समजून घे. देव कधीही तुझ्यासोबत वाईट करत नाही किंवा देव कधीही आपल्या कुठल्याच भक्ताला दुःखामध्ये पाहू शकत नाही. फक्त तुम्ही केलेले कर्म हे तुम्हाला भोगावेच लागतात. माझ्या मार्गावर चालून बघ, तुला मी शांतिदूत बनवेल आणि तुला समर्पित करून तुझ्या आणि तुझ्या परिवाराच्या आयुष्यात हिऱ्यासारखे चमकणारे क्षण तुला पाहायला मिळतील. दिवस रात्र माझे नामस्मरण करत राहा. जगाचे विस्मरण करायला भाग पडशील आणि हे जग तुझ्यासाठी माती मोल बनून जाईल. तू देवाचा बनून राहा. प्रत्येक तास तुझा हेवा वाटेल, प्रत्येक जण तुझ्यासाठी तळमळेल. जेव्हा सगळेच रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे मर्यादा संपते, जिथे लोकांची तुला मदत करण्याची शक्ती संपते, तेव्हा तुझ्यासाठी तिथूनच मी साथ देत तुझ्यासोबत उभा असतो हे मात्र विसरू नकोस. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी होतो आणि भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे हे मात्र विसरू नकोस. वेळ ही बदलणार आहे, परंतु वाईट वेळेत ज्या व्यक्ती तुझ्यावरती परिणामकारक शब्द बोलले त्यांना मात्र विसरून जा आणि तुझ्या आयुष्यात ज्या व्यक्तीने तुला सुखाचे दिवस दिले, तुझ्या संकटामधून तुझ्यासाठी सुखाचे हात त्यांनी दिले, त्या व्यक्तीला कितीही प्रसिद्धी मिळाली तरीसुद्धा सोडू नकोस. भले तू त्यांच्यापेक्षा 10 पटीने श्रीमंत हो, ज्ञानी हो, महान हो, परंतु तुझा गुरु आणि तुझ्यासाठी सर्वात प्रिय व्यक्ती तीच असणार आहे. परंतु हे जग स्वार्थी आहे. इथे अशा व्यक्ती मिळणं खूप विलक्षण आहे.
इथे आई वडील आणि तुझा करता करविता परमेश्वर याच तुझ्या सोबत आहेत. हे जग तुझ्यासोबत पोहणाऱ्या माशा आहेत. ज्या दिवशी तुझ्यापासून मध मधुरपणा दूर होईल त्याच दिवशी याच माशा तुला टोचायला लागतील. तेव्हा त्यांच्यावरती तू दुःखी होऊ नकोस किंवा त्या तुझ्यापासून दूर गेल्या म्हणून स्वतःच्या मनाला खंत करू नकोस. ते त्यांचं कर्तव्य, त्यांची नियती पूर्ण करत आहेत. आता तू तुझं वचन पूर्ण करायचं आहे, कारण तुझ्यामध्ये मी मौल्यपणा पाहिलेला आहे. तुझ्यामध्ये ती शक्ती मला जाणवली आहे जी तू स्वतःसोबत तुझ्या सभोवतालचं वातावरण सुद्धा बदलणार आहेस. तुझ्या चरित्राचे चिंतन हे प्रत्येकाच्या लक्षात राहील असं वर्तन ठेव, कारण या दुनियेत किंमत कमवायला आयुष्य जातं, परंतु आपल्या चारित्र्यावर शिंतोडे ओढायला एक क्षण सुद्धा लागत नाही. दुःख आहे म्हणून तुझे दुःख कधीही इतरांसमोर रडून सांगू नको. ही दुनिया तुझ्या दुःखात सोबत रडू लागते आणि तुझ्या सुखामध्ये सोबत नाचू लागते, परंतु ज्यावेळी तुला खरंच अडचणीच्या वेळी गरज असते तेव्हा हीच लोक हात वर करून तुझ्यापासून दूर जातात आणि तुझ्या संकटामध्ये तू कसं बाहेर येतोस हे तेच पाहत असतात. त्यामुळे हात दिला आहे तर तो हात सांभाळून ठेव आणि ज्या व्यक्ती तुला संकटातून, संकटाच्या दरीतून बाहेर काढण्यासाठी मदतीची काडीही देतात त्या व्यक्तीला मात्र तुझी काडी द्यायला विसरू नको. हे जग, हे स्वस्त मार्ग तुला दिसून येतील, परंतु ह्या स्वस्त मार्गामध्ये किती अडचणी आहेत या तुला तेव्हाच दिसतील जेव्हा तुझी विचार करण्याची शक्ती पवित्र आणि ज्ञानी असेल. तुझ्यामध्ये ती शक्ती दिली आहे. घाबरू नकोस, पुढे चालत राहा. जिथे मर्यादा संपेल तिथं हात साथ देऊन पहा आणि संकटाच्या वेळी स्वामींना आवाज देऊन पहा. हे स्वामी तुझ्यासोबत तुझ्या मदतीला सदैव उभे आहेत. फक्त लक्षात ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.